मुरगुड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी रविवारी भाजपतर्फे रेखा सुधीर सावर्डेकर यांचा एकमेव अर्ज दाखल झाला, तर नगरसेवक पदासाठी 49 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. आतापर्यंत 193 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. त्यापैकी नगराध्यक्ष पदासाठी आजपर्यंत 12 इच्छुक महिलांनी अर्ज दाखल केलेत. राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे 3, भाजपतर्फे 2, शिवसेनेकडून 8 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. 17 नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करावयाची शेवटची तारीख आहे. त्यामुळे आज सुद्धा उमेदवारी अर्ज मोठ्या संख्येने दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इच्छुकांची संख्या जास्त असल्याने उमेदवार निवडताना नेते मंडळींसमोर पेच निर्माण होणार आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.